दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्याच्या डिग्रस गावातील एका वयोवृद्ध आदिवासी महिलेच्या झोपडीला अचानक आग लागली होती आणि या आगीमध्ये संपूर्ण संसार तसेच दोन मोठ्या शेळ्या आणि दोन बकरं जळून खाक झाले. आदिवासी वृद्ध महिला लताबाई गीताराम बर्डे यांच्या झोपडीला ही आग लागली होती. तर या घटनेची दखल संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयश्री थोरात यांनी तात्काळ घेतली. या महिलेला चादर, ब्लँकेट, साड्या या कपड्यांसह संसारोपयोगी साहित्य देऊन हातभार लावला. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी डिग्रस गावातील पीडित महिला लताबाई बर्डे यांची भेट घेत जळालेल्या झोपडीची पाहणी केली. महसूल, आपत्ती व्यवस्थापन आणि पशुसंवर्धन विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांशी फोनद्वारे संपर्क साधून पीडित महिलेला तात्काळ मदत करण्याच्या सूचना केल्यात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.